नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस माझ्यासाठी खूपच खास आहे, कारण आज माझ्या प्रिय नवऱ्याचा वाढदिवस आहे. आजच्या या सुंदर दिवशी मी त्याला मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. मी काढलं डेकोरेशन. नमस्कार मैत्रिणींनो, मी Rajhulshree तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर इथे तयारी चालू आहे पप्पांच्या बर्थडेची. तर डुग्गूला मी शिकवत आहे. मुलांना आपण शिकवलं तर मुलांना येणार, म्हणून मी तयारी करत आहे. तुम्ही बघा. प्रिय राहुल, तुम्ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर गोष्ट आहात. आ, तुमच्यासोबत प्रत्येक क्षण आनंदाने भरलेला असतो.
पहा डुग्गूने काय बनवलंय ते, मस्त असं.
करायचा.
कोणी काढलं हे?
मैंने.
दाखव दाखव इकडं. असं असं पकड. हम्म, मस्त. पप्पांना देणार का?
पप्पांचा बर्थडे आहे.
हा हा.
हा.
काय करतो?
मी माझ्या पप्पासाठी ग्रीटिंग कार्ड काढायला.
बघू.
हे बघ.
राहू दे तिथंच.
रोचिष्णू मी.
मराठीतून कशाला लिहिलं रोचिष्णू?
मम्मी मला
काय काढतोस? फोर फोरच काढ फक्त.
मम्मी मला पण
बाई, तू फाय काढला तुझ्या तर.
चिटको पण शकत ना.
हम्म, लावायच्या आधी चिटकू शकतो.
हे आहे सँडक्राफ्ट. तर हे रोचिष्णू करत आहे, कारण घरी होता. अं, तर यांनी आणलं होतं, तर म्हटलं चल ट्राय करूयात. आपण शिकव शिकवावं लागतं त्यांना की नवीन काय आणलं तर, तर मग तेच त्यांना ट्राय करत होते की कसं करायचं. म्हणजे त्या घेतलं ना की वेगळंच काहीतरी त्याच्यावर इन्स्ट्रक्शन्सनुसार आपण शि-, शिकवावं लागतं त्यांना. तर ते मस्त असं छान असं वाटत होतं. मी पण एक केलं, तीन आले होते त्याच्यामध्ये. आणि, अ, हे रोज म्हणजे कलरफुल सँड असतात आणि ते लावून असं कल, अ, हे करायचं असतं आणि सर्व असं त्याच्यासोबत असतं जे आपल्याला सांगतात ना त्याच्यानुसार आपण करून छानपैकी क्राफ्ट तयार करू शकतो. तर इथे डब्याची तयारी चालू होती. तर रोचिष्णूला, अ, ट्युशनला जायच्या आधी आम्ही, अ, सँड घेतलं होतं तयारी करून. तर इथे मी heart shape type grapes, अ, कट करून घेतले. तर कसे कट करायचे ते तुम्हाला दाखवणार आहे मी. अ, शॉर्टमध्ये देखील टाकले, छान व्ह्यूज आले त्याला, तर याच्यावरच दाखवते. अ, तर मला जास्त सहज असं जास्त जागा नसते म्हणून मी ट्राय करते कुठे देखील करायचं आणि त्याच्यानुसार मी करते. तर इथे बघा अशा प्रकारे करू शकता तुम्ही, अ, त्रिकर्स कट करून खूप छान असं बनतो. म्हणजे वेगवेगळ्या टाईपने दिलं ना मुलं खूप आवडीने खातात. आणि असं जर मी वेगळं पहिल्यापासूनच मी बनवते, असं नाही की, अ, तुम्हाला दाखवण्यासाठी, असं काहीच नाही. मी आधीचे व्हिडिओ फोटोज जर तुम्हाला दाखवले किंवा व्हिडिओज दाखवले ना तर ते तुम्हाला कळणार. कारण आधी लॉकडाऊनमध्ये मी खूप काही बनवत होते, पण, अ, असं ना लॉकडाऊनमध्ये खूप जणांना असं मिळत नव्हतं, म्हणून मी आधी व्हिडिओ स्टेटसला ठेवायची की मी हे बनवलं ते बनवलं, पण नंतर नाही. त्यानंतर इथे शिदोरी बनवली होती. जे रव्या रवा होता ना, म्हणजे रवा सर्व म्हणजे सारण भरलेलंच होतं ऑलरेडी, करंजीत भरतो तेच बाकूर. आणि त्याच्यामध्ये मी हे पीठ घेतलं होतं. पीठमध्ये मी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकून आणि काय म्हणतो त्याला कॉर्नफ्लेक्स, कॉर्नफ्लेक्स नाही कॉर्नफ्लोअर टाकून मस्त असं मळून घेतलं होतं आणि अर्धा एक तासासाठी ठेवलं होतं. तर मुलांना एवढं आवडलं ना, प्रचंड आवडलं. मस्त क्रंची झालं होतं वरचं ते बाइंडिंग वगैरे, असं डायरेक्ट नुसतं फील केलं होतं, खूप छान झालं होतं. तुम्हाला ओपन करून दाखवते, सुंदर असं लागत होतं, म्हणजे असं विचार करू शकता. हे बर्थडेसाठी मी पर्स घेतली आहे आणि यांना खूप आवडली. आम्ही मी कस्टमाइज करून घेतले हार्ट शेप Rajhulshree, म्हणजे राहुल त्यांचं नाव आणि माझं राजश्री असं आम्ही मिक्स केलं. यांनीच नाव सुचवलं होतं ते आधी, खूप लग्नाच्या आधीच आम्ही ठरवलं होतं, म्हणजे जमलं होतं तेव्हा. तर इथे मग मस्त असं पर्स आहे, खूप छान आहे आणि जास्त म्हणजे पैसे जास्त खर्च म्हणजे बिलकुलच एवढं महाग नाहीये आणि छान आहे, लेदर आहे, जेन्युइन लेदर आहे हे. आधी देखील मी पर्स घेतलं होतं, म्हणजे दर बर्थडेला मी पर्सच घेते. तर यांचा बर्थडे अशा प्रकारे सेलिब्रेट केला आणि हे केक मीच घेऊन आले. म्हणजे मी छोटं छोटं पहिले जास्त केलं नाही त्यांच्यासाठी काय, पण आता मी ट्राय करते त्यांना खुश करण्यासाठी, कारण ते आमचे आमचे ना काय म्हणतात ना खांब आहे आमच्यासाठी मोठं, सर्वात मोठं. तर मला वाटते की ते सर्वांसाठी करतात, तर माझं कर्तव्य आहे की त्यांच्यासाठी मी ट्राय करते.
मन करणं.
तर ड्रे मी कपडे म्हणजे कपडे घेते त्यांच्यासाठी आणि केक घेते आणि पर्स, बघ एवढंच बाकी करते आणि घरात जेवण बनवते. अशा प्रकारे केले होते.
हे व्हिडिओ तुम्हाला.
मला दाखवला होता की यांना मुलांना पण कपडे घेतले होते, बाकी सर्वांनाच. अशा प्रकारे झाला होता सेलिब्रेशन बर्थडेचा.
अच्छा, अशा प्रकारे आम्ही घरच्या घरीच बर्थडे सेलिब्रेट केला होता.
आणि त्यानंतर खूप खुश होते मुलं आणि खरं तर खूप लेट झाला होता, पण हे काय म्हटले जाऊ दे नको आणू, पण मला असं वाटत होतं की बर्थडे काय वर्षातून एकदा येतो, पण आपण सेलिब्रेट करावं. आणि असं बर्थडे झाला, केकच फक्त आणला, बाकी काहीच केलं नाही. आपल्या सहजीवनातील कितीतरी सुंदर आठवणी आहेत ज्या मी कायम मनात जपून ठेवेन. तुमचा सहवास म्हणजे माझ्यासाठी एक अनमोल भेट आहे. तुम तुमच्या हसण्याने माझा प्रत्येक दिवस उजाळतो. तुम्ही नेहमी हसत राहो, आनंदी राहो आणि तुला तुम्हाला हवी ती प्रत्येक गोष्ट तुमच्या आयुष्यात मिळू देत. माझ्यासाठी तुम्ही फक्त एक नवरा ना नाहीत, तर माझं सर्वात चांगला मित्र, आधार आणि प्रेरणास्थान आहात. आजच्या दिवशी तुमच्यासाठी काहीतरी खास प्लॅन आहे. काय असेल बरं? लवकरच कळेल. मैत्रिणींनो, तुम्ही सगळेही राहुल यांच्यासाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुमच्या आवडत्या आठवणी कोणत्याही कोणत्या तेही सांगा. आता तुम्हा सर्वांना एकच सांगायचं, माझ्या आयुष्यातील या खास व्यक्तीला पुन्हा एकदा हॅपी बर्थडे प्रिय राहुल.